नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा रात्री आणि मध्यरात्री तसेच सव्वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा मध्यरात्री आणि पहाटेचा सविस्तरपणे अंदाज जाणून घेऊया. तर या पावसाची स्थिती ह्या वेळेमध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये रिमझिम पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण जिल्ह्यांचा अंदाज, प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. महाराष्ट्रामध्ये पाच ते आठच्या दरम्यान पावसाची स्थिती महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर सुरुवातीला सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. ह्या वेळेला सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे कुरुळ, बेलाटी, जामगाव, मंगरुळी, मंदुरप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, रुदुरवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, वाशीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सेस, भिगवण, केटरो, वेगॉन रोड हलक्या पावसाचा जोर पाच ते आठच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे धाराशिवकडे जोर येडशी पेठ इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि कळंब, मासा, तारकेटभूम, पातूर, खर्डा आणि यलम, चौसाळा, पाटोदा या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गेव गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील आणि तसेच भगूर, पाथर्डी, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, अंसापूर, भालमटाकली, पैठण, धाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिडकीन, गंगापूर, सनासी, पिंपरी, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पाच ते आठच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीला मध्यम स्वरूपात राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. विरामगाव, पिशोर तसेच कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगवन, मेहुंबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे बडकोपचरा, पहूर, बोवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, चोपडा, आव्हाड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालोड, घोडी, इसाले तसेच सत्रेसेन, शिरपूर, जैतपूर आणि सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, दोंडाईचा या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राहील बोडकी माल बोडकी मालगाव, भालाणे, सिंदखेडा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि बोरचाक, नंदुरबार, सुत्राणे, अंजाले आणि पानेगाव, देवी, दुसाने, टिटाणे, डोमकाई, नागपूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सटाणा, मालेगाव, मनमाड, येवला, कोपरगाव, अहिल्यानगरचा काही परिसर, जेऊर, त्र्यंबक हलक्या मध्यम सरींचा अंदाज यावेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज पाच ते आठच्या दरम्यान खुदनापूर, घाटबोरी, अहमदपूर मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवड, बुलढाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, बोवड इकडे जोरदार स्वरूपात राहील. मलकापूर, दासराखेड, अडोल बुद्रुक तसेच माथराखेड आणि पलसी, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे हिरवाखेड, अलेवाडी, आंबारा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गोडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अरवी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील वर्धा जिल्ह्याकडे. आणि नागपूर जिल्ह्याकडे दुतीवाडा, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच वर्धा जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, वडकी, पुणे आणि पुसद, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया, भंडारा इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि लखनी, साकोली, संग्रणी, अडाईल, गोथंगाव मध्यम स्वरूपात येईल. भंडारा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम पावसाचा अंदाज पाच ते आठच्या दरम्यान महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये असणार आहे? तर नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, औसा, खिंतोट तसेच घाटेगाव, मुरुडपेठ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्रवंतपाल, लातूर रोड, ओणमजुक, जळकोट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, हाणेगाव, जाकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रोदूरलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, कंधार मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, आष्टी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे माजलगाव, वडवणी मध्यम स्वरूपात आहे. सिरसल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा हलका पाऊस राहील आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील मंगरुळपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल, वाशिम जिल्ह्याच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे इतर जिल्ह्यामध्ये नांदेड भागाला या जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद, बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, भंडारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. को कोकण विभागाकडे नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान आणि तसेच मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. नांदेड भागाला चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, अकोला आणि श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या विभागातही हलका मध्यम पाऊस राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. रात्री, मध्यरात्री आणि पहाटे देखील पावसाची शक्यता फारशी नाही. हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.